मराठा आंदोलन हाताबाहेर गेलंय, त्यामुळे मुंबई उद्या दुपारपर्यंत रिकामी करा असे महत्त्वपूर्ण आदेश हायकोर्टाने राज्य सरकारला दिले आहेत. ऐन गणेशोत्सवात मराठा आंदोलनामुळे मुंबईला छावणीचं स्वरूप आलंय, त्यामुळे आंदोलकांना दक्षिण मुंबईत सोडू नका असे निर्देश कोर्टाने दिले आहेत. तसंच azad maidan सोडून CSMT, Marine Drive, Flora Fountain आणि दक्षिण मुंबईमधल्या इतर भागातनं आंदोलकांना बाहेर काढण्याचे निर्देश कोर्टाने दिले. आंदोलनाबाबत हायकोर्टात सुनावणी पार पडली. यावेळी दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद करण्यात आले आहेत. आंदोलकांनी सर्व नियम पायदळी तुडवले असं स्पष्टीकरण राज्य सरकारच्या वतीने महाधिवक्त्यांनी कोर्टामध्ये दिलं. तर त्याचवेळी सरकारने योग्य अंमलबजावणी न केल्यानं आंदोलकांचे प्रचंड हाल झालेत असा युक्तिवादही जरांगेंच्या वकिलांनी केलाय. दरम्यान उद्या दुपारी 1 वाजता पुन्हा सुनावणी होणार आहे आणि कोर्टाने राज्य सरकारला दिलेल्या आदेशांचं पालन होतंय की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर कोर्टाने नेमके 3 महत्त्वाचे आदेश कोणते दिले आहेत ते बघूया. उद्या दुपारपर्यंत मुंबईचे रस्ते मोकळे करा. आंदोलकांनी ऐकलं नाही तर सरकार कारवाईला मोकळं असेल. आझाद मैदानातल्या आंदोलकांना जेवण आणि औषधं पुरवा. हे 3 महत्त्वाचे आदेश देण्यात आले आहेत. तर राज्य सरकारने कोर्टामध्ये नेमकी काय भूमिका मांडली आपण तेही बघूया. हमी देऊनही जरांगेंनी आंदोलनाचे नियम पाळलेले नाहीत. कोर्टाच्या आदेशानुसार आंदोलनाला केवळ एकाच दिवसाची परवानगी होती. 31 आणि 31 ऑगस्टचं आंदोलन परवानगी विना करण्यात आलं. 5000 आंदोलकांची मर्यादाही ओलांडण्यात आली. आंदोलन पूर्वनियोजित, आंदोलक ऐन गणपतीमध्ये मुंबईत आले. बैलगाड्या चालवल्या जात आहेत, शहराचं खेळाचं मैदान झालंय. तर वकील गुणरत्न सदावर्ते यांनीही कोर्टामध्ये जोरदार युक्तिवाद केलाय. आपण बघूया सदावर्ते काय म्हणाले. मराठा आंदोलकांनी मुंबई अडवून ठेवली असं म्हणतात सदावर्ते. तर संपूर्ण दक्षिण मुंबईत रास्ता रोको केला जातोय. याशिवाय आंदोलनात थेट राजकीय हस्तक्षेप पाहायला मिळतोय. sharad pawar आंची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना आंदोलनकर्त्यांना ट्रकने सगळं पुरवतायत. शाहीनबाग आंदोलनानुसार याची चौकशी व्हावी असंही सांगण्यात आलं. दरम्यान कोर्टाच्या निर्णयानंतर मनोज जरांगेंचं नेमकं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया.
रोडवर गाड्या आहेत.
त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा, हे माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आणि तुम्ही सुद्धा मैदानावर झोपा, हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. आपल्याला न्यायदेवतेचं, न्यायालयाचं नियमाचं पालन करायचंय. इथं बाजूला 200 मीटरवर कॉर्नर मैदान म्हणून आपल्याला ते खुलं करून दिलंय. जेवढ्या गाड्या मुंबईभरात त्या पुऱ्याची पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा आणि मैदानावर झोपा, हे मला तुम्हाला शेवटचं सांगायचं. मला इतक्या वेदना असून दोन घोट पाणी पिऊन, घोटभर पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार. काय उपयोग आहे तुमचा? म्हणून शेवटचं सांगतो, मुंबईभरात जेवढ्या गाड्या असतात तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंडलाच गाड्याजवळ झोपा. तुम्हाला ज्यावेळेस बाहेर निघावं वाटेल त्यावेळेस बाहेर पण निघता येईल, पण मुंबईकराला त्रास होईल असं कोणी वागू नका.
कोर्टाने या संदर्भात ताशेरे ओढले, काही आदेशही दिले. त्यानंतर बोलत होते manoj jarange आणि या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांचं काय म्हणणं आहे, त्यांनी कोणते मुद्दे मांडले आहेत तेही बघूया.
छत्रपती शिवरायांचं नाव सांगणारे लोक आहोत आपण, छत्रपतींचा इतिहास सांगणारे लोक आहोत आणि छत्रपतींचा इतिहास सांगत असताना अशा प्रकारे जर आपण वागलो तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी छत्रपतींचा अपमान करतो आहोत का, त्यांच्या संस्कृतीचा अपमान करतो आहोत का, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि म्हणून शेवटी माननीय उच्च न्यायालयाने याचा कॉग्निझन्स घेतलाय. सरकारचा प्रयत्न असतो की सामंजस्याने गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे सरकार सामंजस्याची भूमिका घेते. पण एकदा कोर्टाने कडक आदेश दिल्यानंतर मात्र प्रशासन आता ज्या प्रकारची कारवाई केली पाहिजे ती प्रशासनाला करावीच लागेल. लॉ एन्फोर्समेंट कोलॅप्स झालं असं म्हणता येणार नाही, कारण काही ठिकाणी स्पोरॅडिक अशा प्रकारचे बंद आणि रास्ता रोको झाले, त्या ठिकाणी अर्ध्या तासात, 15 मिनिटात, 20 मिनिटात पोलिसांनी ते रस्ते रिकामे केलेले आहेत. त्यामुळे law and order कोलॅप्स झाली असं म्हणता येणार नाही. हा, काही घटना मात्र अशा घडलेल्या आहेत की ज्या भूषणावह नाही आहे आणि अशा प्रकारची अपेक्षा आंदोलकांकडनं नाहीये.